स्वागतम. Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्जुन हा सायलीचे गरम पाण्यामध्ये पाय घालतो. तर आता सायली म्हणते की मला आता उठण्याची ताकदच नाही आहे, पण मी तुमच्यासाठी स्ट्रॉंग कॉफी करू शकते आणि मी घेऊन येऊ का, असे म्हणत सायली जाऊ लागते. तर पटकन आता अर्जुन हा सायलीचा हात धरतो. प्रेमाने आता सायली ही अर्जुनकडे बघते. त्यानंतर आता अर्जुन प्रेमाने सायलीला कल्पनाने आणलेले सूप स्वतःच्या हाताने भरवतो आणि पिण्यासाठी पाणी देतो. त्यानंतर आता सायलीला भरवून अर्जुन म्हणतो की जेवलात ना तुम्ही भरपूर, तर सायली होकार देते. त्यानंतर सायली अर्जुनला म्हणते की अर्जुन सर, तुम्ही खाली वेगळं का सांगितलं, मला तुम्ही वेगळं सांगता याचा अंदाज आला होता. अर्जुन म्हणतो की तुमच्या बाबतीत जे काही केलं ना ते महिपतनेच केलं याची मला गॅरंटी आहे, पण तुमच्यावरती हे जे महिपतने जे काही केलं ना त्याच्यावरती कोणी विश्वास ठेवणार नाही हे मला माहीत होतं, म्हणून मी खोटं सांगितलं. अर्जुन म्हणतो की मग त्यामुळे घरात भांडणं वाढतील, तेव्हा आता आपण घरात खोटंच बोलत राहू जोपर्यंत आपल्याकडे पुरावा येत नाही तोपर्यंत. सायली म्हणते पण सर, ही तर आपलीच माणसे आहेत ना. अर्जुन म्हणतो हो, ही माणसे आपल्याच बाजूने आहेत, पण अर्धी माणसे महिपतच्या बाजूने आहेत. आपण घरात जे काही बोलू ना त्याची माहिती लगेचच महिपतपर्यंत पोहोचेल आणि तो अलर्ट होईल सायली. अर्जुन म्हणतो की आपल्या ब्रेनपर्यंत पोहोचलेल्या गोष्टी हर्टपर्यंत येऊ द्यायच्या नसतात सायली. तर लगेचच सायली म्हणते की मग आपण असंच खोटं बोलत राहायचं का, मी बेशुद्ध अवस्थेत सापडले म्हणून? तर अर्जुन म्हणतो हो. अर्जुन म्हणतो एक्झॅक्टली सायली, कारण त्यामुळे महिपत अलर्ट नाही, कन्फ्यूज होऊ शकतो आणि नाहीतर तो तुमच्यावर पुन्हा अटॅक करू शकतो. अर्जुन म्हणतो की आणि तुमच्या बाबतीत मी कुठलीही आता रिस्क घेणार नाही आणि तुम्हाला जर काही झालं तर ते मी सहन करू शकत नाही सायली. ते अर्जुनचे बोलणे ऐकता सायली खूप खुश झालेली असते. तर आता इकडे तन्वीने साक्षीला फोन केलेला असतो. तर फोन स्पीकरवर टाकत साक्षी म्हणते की बोल तन्वी, तू आता काय म्हणत होती, सायलीबद्दल तुला काय सांगायचं होतं? तर आता कान देऊन आता नागराज आणि महिपतसुद्धा ते बोलणे ऐकू लागतात. तर लगेच तन्वी म्हणते की तू मोठी वर तोंड करून सांगत होती ना सायलीला तू किडनॅप केलंय म्हणून, मग सायली घरी कशी आली? तेव्हा ते ऐकून नागराज, महिपत आणि साक्षीच्या पायाखालची जमीन सरकते आणि लगेचच महिपत म्हणतो की सायली घरी आली? तर तन्वी म्हणते हो, आत्ताच थोड्या वेळापूर्वी सायली घरी आली. तर आता तन्वी घडलेली सर्व हकीकत सांगू लागते. अर्जुनने जे काही सांगितलं, सायली ही मंदिराच्या पाठीमागे बेशुद्ध अवस्थेत कशी सापडली हे सर्व आता तन्वी महिपत आणि साक्षीला सांगते. तेव्हा महिपतला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता अर्जुनने सांगितलेले असते की त्या गुंडांनी सायलीचा मोबाईल आणि पर्स घेतले आणि ते तिला तिथेच टाकून पळाले. तर आता महिपतसुद्धा कन्फ्यूज झालेला असतो. साक्षी म्हणते की हे कसं शक्य आहे, गुंडांच्या ताब्यातून सायली कशी निसटली? साक्षी म्हणते की गुंडांच्या ताब्यातून सायली सुटली आणि अर्जुन असा का बोलतोय, हे काही वेगळंच आहे. तर महिपत म्हणतो की गुंड, चोर, सायली बेशुद्ध हे मी वेगळंच ऐकतोय.
तन्वी म्हणते की साक्षी, हे बघ, आता तू काही करू नकोस, नाही तर तुझ्यासोबत मी सुद्धा लटकेन. महिपत म्हणतो की पण माझ्या माणसांच्या तावडीतून ती सायली सुटली कशी? तर नागराज म्हणतो, या प्रश्नाचं उत्तर मी देतो. पुन्हा एकदा महिपतच्या माणसाने घोळ घातला. नागराज म्हणतो की पुन्हा एकदा महिपतचे फासे उलटे पडले आणि पुन्हा एकदा महिपतने माती खाल्ली. तर राग येऊन महिपत म्हणतो, माती मी नाही, या साक्षीने खाल्ली. साक्षी म्हणते की अण्णा, तुम्ही माझ्यावर चिडू नका, आता या सगळ्यातून मार्ग कसे काढायचा ना ते तुम्ही सांगा. तेव्हा महिपत विचार करू लागतो. तर आता इकडे अर्जुन हा सायलीचे पाय चेपत असतो. अर्जुन म्हणतो की तुम्ही काही बोलू नका, आता मला माझं काम करू द्या. आणि लगेच अर्जुन म्हणतो की तुम्ही त्या पेनड्राईव्हचं काय सांगत होतात? तर लगेच सायली म्हणते की मी त्या पेनड्राईव्हबद्दल सांगत होते. तर अर्जुन म्हणतो की तुम्ही बेलाचे पान आणायला गेले ना, त्यानंतर काय काय घडलं ते सर्व मला सांगा. तर आता पाय दाबत असतानाच आता अर्जुन म्हणतो की सगळी डिटेल मला द्या. पण तेवढ्याच सायलीला झोप येऊन सायली झोपलेली देखील असते. तेव्हा अर्जुन हा सायलीकडे बघत हसू लागतो. इकडे आता लगेचच साक्षी आणि महिपत त्यांच्या गुंडांना बोलावतात आणि म्हणते की या गोडाऊनमधलं सगळं सामान शिफ्ट करा, अर्जुन कधी कोणत्या वेळेला येईल हे सांगता येत नाही. महिपत म्हणतो, जा ना, माझे तोंड काय बघताय. लगेच गुंड आता ते सर्व सामान शिफ्ट करण्यासाठी जातात. इकडे आता सायली झोपलेली असताना अर्जुन प्रेमाने सायलीकडे बघत असतो. तर सायलीने आपल्याला कशी मिठी मारली आणि गुंडांच्या तावडीतून आपण कसे सायलीला सोडवली हे सर्व आता अर्जुनच्या डोळ्यासमोर येत असते. तर आता सायलीकडे बघत अर्जुन म्हणतो की आयुष्य हे प्रेमाने भरलेले असते, मुळात प्रेमाचं फिलिंगच मी तुमच्याकडून समजू शकलो सायली. झोपलेल्या सायलीकडे अर्जुन बघत म्हणतो की तुम्ही कधी माझ्या प्रेमात पडाल का हो सायली? अर्जुन म्हणतो की कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपल्यानंतर तुम्ही माझ्यापासून दूर निघून जाल की माझ्या प्रेमात पडाल? इकडे आता गुंड हातोडी घेऊन येतात आणि सायलीला बांधलेली ती सर्व खुर्ची, तिचे लाकडे आणि ते सर्व काढू लागतात. त्यानंतर ते सर्व लाकडे एकत्र करून त्या खुर्चीच्या लाकडाला पेट्रोल टाकून महिपत हा आग लावतो आणि त्या आगीचा भडका होता साक्षी ही सायलीचा मोबाईल आणि तिची पर्स त्या आगीमध्ये जाळून भस्म करते. तर आता लगेचच नागराज म्हणतो की यामध्ये आता सायलीचे सर्व पुरावे नष्ट झाले. तर आता महिपत म्हणतो, पोलीस येऊ दे, नाही तर अर्जुन आता आपलं काही वाकडं करू शकत नाही. तर आता दुसऱ्या दिवशी सकाळी सगळे सुभेदारांच्या घरी कॉफी पीत बसलेले असतात आणि तन्वी ही किचनमध्ये कॉफी करत असते. तर आता प्रताप कल्पनाकडे बघत म्हणतो की कल्पना आज फारच खुश दिसते. तर कल्पना म्हणते की अहो, माझी सून आज घरी आली ना तेव्हा मी कशाला रडेन आणि अर्जुन आणि सायली खाली आले ना, आपण मस्तपैकी एकत्र नाश्ता करू. तर प्रताप म्हणतो, ठीक आहे. तर आता अस्मिता म्हणते, तन्वी तू तिकडे काय करते, ये ना आमच्याकडे. तर तन्वी म्हणते, असू दे ग, आपल्या घरात मी काम नाही करणार मग कोण करणार? तर लगेचच हसत पूर्णाई म्हणते की अगं बाई माझं लेकरू. तेवढ्यात सायली तिथे तन्वीकडे रागाने बघते. तन्वी म्हणते, अर्जुनसाठी मी त्याला आवडते ना तशी कमी दुधाची कॉफी करते.
तर आता तन्वी सायलीला बघून म्हणते की अगं सायली, तू कशाला खाली आली? तुला बरं वाटतंय ना आता? मी तुला कॉफी आणून दिली असती ना, आणि आता तुला बरं वाटतंय ना? तेव्हा रागाने सायली ही तन्वीकडे येत तन्वीकडे बघते. तर आता सायली म्हणते की अगं मी तर चहा घेतच नाहीये, तेव्हा जोपर्यंत तू स्वयंपाकघरात कधी आलीच नाही तुला कसं हे माहीत असणार? सायली म्हणते की आणि आताही याची काही गरज नाही, कारण तू या घरची सून नाहीयेस. सायली म्हणते तू या घरची पाहुणी आहेस, तेव्हा तू तिथे जाऊन बस, मी करते नाश्ता. हे ऐकून आता तन्वीचा मोठा जळफळाट होतो. सायली म्हणते कसं आहे ना, यांना फक्त माझ्याच हातची कॉफी आवडते, तेव्हा तू जाऊन बस आणि आराम कर, मी कॉफी बनवते. पटकन आता कल्पना उठून तन्वीकडे येते आणि तन्वीला म्हणते की तन्वी, तू पूर्णाजीची खूप लाडकी पाहुणी आहेस, तेव्हा कसं आहे ना, तू कुठल्याही कामाला हात लावू नकोस. कल्पना म्हणते तसंही माझी सून घरातील सगळं कामं करण्यासाठी समर्थ आहे तन्वी. पटकन अश्विन म्हणतो की आणि तन्वी, तू अस्मिताकडून काहीतरी शिक ना. अस्मिता काहीच काम करत नाही आणि ती फक्त माहेरचा पूर्ण एन्जॉयमेंट घेते, तसंच तू वाग. इकडे आता पटकन आता सायली ही अर्जुनसाठी कॉफी घेऊन बेडरूममध्ये येते आणि अर्जुनला कॉफी देते. तर अर्जुन म्हणतो की सायली, तुम्ही हे का कशाला आणली मला कॉफी? तुम्हाला आरामाची गरज आहे ना, तुम्ही आराम करा बघू. तर आता सायली म्हणते की अर्जुन सर, तुम्ही काही काळजी करू नका, आता माझी पुन्हा रुटीन व्यवस्थित सुरू झाली आहे. आपल्या घरातल्या माणसांसाठी आता घरात सर्व काही कामं करणं आणि तुमच्यासाठी अशी स्ट्रॉंग कॉफी बनवणं आणि हे सर्व करून माझं मन फक्त याच गोष्टीमध्ये रमतं, असे सायली अर्जुनला बोलते. तर आता सायली म्हणते की आणि मला पकडले आणि मला आलेला अनुभव न विसरण्यासारखाच आहे, पण सर तुम्ही जर वेळेवर आले नसते तर मला माहीत नाही की माझं काय झालं असतं ते. तेव्हा आता आपण कसे सायलीच्या गाडीचा पाठलाग करून सायलीला गुंडांच्या ताब्यातून कसे सोडवले हे सर्व आता अर्जुन समोर येऊ लागते. तर आता अर्जुन हसतच सायलीला म्हणतो की तुम्ही हे असं काही बोलता ना की मग मला बोलताच येत नाही, आणि खुश होऊन अर्जुन कॉफी पिऊ लागतो. कॉफी पिताच अर्जुन म्हणतो की चला फायनली मला तुमच्या आजची स्ट्रॉंग कॉफी प्यायला मिळाली, परफेक्ट. त्यानंतर आता अर्जुन म्हणतो की काल रात्री तुम्ही झोपेच्या अगोदर पेनड्राईव्हबद्दल काय बोलणार होता, आता तुमची झोपही झाली आणि आराम झाला ना, तेव्हा मला सांगा. त्यानंतर आता सायली सांगू लागते की सर, तो पेनड्राईव्ह खूप महत्त्वाचा आहे, तो मला संतोष दादांनी दिला. तेव्हा अर्जुन म्हणतो संतोषने? तर सायली आता घडलेली सर्व हकीकत आता अर्जुनला सांगू लागते. मार्केटमध्ये बेलचे पान आणायला जात असताना आता संतोषची मुलगी कशी रस्त्यावर चक्कर येऊन पडली आणि आपण तिला कसं उठवलं आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. त्यानंतर संतोषला कशी सत्याची जाणीव झाली आणि मग संतोषने आपल्याला कसा तो पेनड्राईव्ह दिला आणि सांगितले की या पेनड्राईव्हमध्ये महिपतच्या विरोधातले सगळे पुरावे आहेत आणि महिपतचे सर्व कॉल डिटेल्स, video हे सर्व काही आहे आणि मग महिपतचा खरा चेहरा या पेनड्राईव्हमधून तुम्हाला समजेल. हे सर्व आता सायली ही अर्जुनला बोलते आणि त्यानंतर मग सायलीला गुंडांनी कसे किडनॅप केले हे आता सायली अर्जुनला सांगते.
तर आता लगेचच अर्जुनला ती सर्व हकीकत सांगत सायली म्हणते की मग त्या गुंडांनी मला धरून महिपत शिकरेच्याच घरी आणलं आणि किडनॅप केलं. ते ऐकून अर्जुन म्हणतो की म्हणजे तुमची पर्स आणि तुमचा मोबाईल त्या महिपत शिकरेने घेतला आणि त्यामधील तो पेनड्राईव्ह त्याने आता डिस्ट्रॉय केला असेल. तर सायली म्हणते नाही सर. सायली म्हणते की नाही सर, काही जरी झालं तरी तो पेन ड्राईव्ह महिपतच्या माणसांच्या हाती लागू द्यायचा नाही असं मी ठरवलं होतं. सायलीचे ते बोलणे आता अर्जुन लक्षपूर्वक ऐकू लागतो आणि म्हणूनच मी तो पेन ड्राईव्ह तिथे उभे असलेल्या एका बाईकच्या पॉकेटमध्ये टाकलाय. तेव्हा आता सायलीला घेऊन जात असताना सायलीने तो पेन ड्राईव्ह कसा त्या बाईकच्या बॅगमध्ये ठेवला हे सर्व आता सायली ही अर्जुनला सांगते. पटकन आता ते ऐकून अर्जुन हा सायलीचा हात धरतो आणि म्हणतो की फंटॅस्टिक सायली, आणि एवढं तुम्हाला गुंडांनी धरलेलं असताना देखील तो पेन ड्राईव्ह त्या बॅगमध्ये लपवावा असं तुम्हाला सुचलं कसे, एकदम फंटॅस्टिक. तर सायली ही अर्जुनने धरलेल्या तिच्या हाताकडे बघते. सायलीचा हात घट्ट पकडून अर्जुन आता सायलीसोबत एकटाच बोलत असतो आणि सायली फक्त प्रेमाने अर्जुनकडे बघतच राहते. पटकन आता सायलीकडे बघत अर्जुन हा त्याला आपण सायलीचा आता हात धरल्याचे समजते आणि पटकन सायलीच्या हाताकडे बघून अर्जुन हा भानावर येत सायलीचा हात सोडून देतो. आणि आता लगेचच सायली ही प्रेमाने अर्जुनकडे बघत असते. त्यानंतर आता अर्जुन आणि सायली लगेचच आता झोपी जातात, पण अर्जुन हा विचार करत असतो आणि आता ती बाईक कुणाची असेल याचा आता अर्जुन विचार करत असताना लगेचच अर्जुनला चैतन्यची बाईक आठवते आणि तिचा फोटो अर्जुनने काढलेला असतो. तो फोटो आता सायलीला दाखवताच अर्जुन म्हणतो की ही बाईक होती का? तर सायली हसतच म्हणते हो सर, हीच बाईक होती आणि याच बाईकच्या बॅगमध्ये मी पेनड्राईव्ह ठेवला आहे, पण तुम्हाला ही बाईक कशी माहिती? तर लगेचच अर्जुन म्हणतो की ही बाईक ज्या महिपतच्या माणसाची आहे ना त्याचं नाव आहे चैतन्य गडकरी. ते ऐकून आता सायलीला मोठा धक्का बसतो आणि ताबडतोब आता अर्जुन आणि सायली चैतन्याच्या मागावर लागतात. इकडे आता चैतन्य हा साक्षीला घेऊन त्याच्या बाईक वरून आता कॉफी प्यायला हॉटेलमध्ये जातो आणि बाईक तिथे लावलेली असताना अर्जुन तिथे येतो. पटकन आता अर्जुन हा त्या चैतन्याच्या बाईकची बॅग उघडतो आणि त्यामध्ये पेनड्राईव्ह शोधू लागतो. तर तेवढ्यात पाठीमागून चैतन्य आणि साक्षी येत असल्याचे अर्जुनला दिसतात आणि पटकन आता अर्जुन त्या बाईकच्या खाली लपतो. तर आता अर्जुन तो पेन ड्राईव्ह चैतन्याच्या बॅगमधून काढून तो महिपतचा पुरावा कसा आणतो आणि महिपतचा कसा गेम करून त्याला जेलचा रस्ता दाखवतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.